विद्यार्थ्यांचे शिक्षण सुधारण्यासाठी सीखे ही संस्था ग्रामीण जिल्ह्यातील सरकारी शाळांमधील शिक्षकांना नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतींमध्ये प्रशिक्षण देत आहे. शिक्षकांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या प्रशिक्षकांची टीम शिक्षकांसोबत जवळून काम करत आहे आणि त्यांना त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीत सुधारणा कशी करायची याचे प्रशिक्षण देत आहे. तर याच सीखे संस्थेतर्फे पालघर जिल्ह्यातील विविध जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांचे प्रशिक्षण घेण्यात आले. अतिशय उत्साहात व महत्त्वाच्या मार्गदर्शनातून हे प्रशिक्षण पूर्ण झाले. सीखे Centre for Equity and Quality in Universal Education या संस्थेतर्फे जिल्हा परिषद शिक्षण विभाग आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त समन्वयातून पालघर येथे काँग्रेस भवनच्या सभागृहात तेरा व चौदा डिसेंबर रोजी दोन दिवसीय प्रशिक्षण संपन्न झाले. या प्रशिक्षणामध्ये भाषा विषय शिकविण्याच्या नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतींचा समावेश केला गेला. गोष्ट लेखन हा घटक सोप्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना कसा समजेल याच्यावर सखोल चर्चा व मार्गदर्शन झाले. तसेच भाषेतील अध्ययन निष्पत्ती साध्य होण्यासाठी गोष्ट लेखन, गोष्टीतील घटक, पात्र, घटना, समस्या, उपाय याच्यावर विविध कृती घेऊन शेवटी शिक्षकांनी बनवलेल्या पुस्तकांचे प्रदर्शन सुद्धा लावण्यात आले. तर यामध्ये पालघर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर प्रदर्शनीबाबत मिळालेल्या मार्गदर्शनानुसार शाळेतील विद्यार्थ्यांच्या बनवलेल्या पुस्तकांची प्रदर्शनी लावण्यासाठीचे खूपच छान मार्गदर्शन मिळाल्याचा अभिप्राय शिक्षकांनी यावेळी दिला.